करजगी तालुका जत, जिल्हा सांगली या ठिकाणी एका चिमुकलीवर अत्याचार झाला, हत्या झाली. त्या संदर्भात मुस्लिम समाज व सर्व पक्षाचे नेते मंडळी आणि आपण आलेल्या तालुक्यातील सर्व मुस्लिम बांधव आणि माझ्या या ठिकाणी भगिनी आणि महिला उपस्थित आहेत. चीड आणणारी घटना काल सकाळी घडली. गंभीर आणि दुर्दैवी घटना घडली. मन अगदी काय करू काय नको असं झालं. ते बाळ होतं 4 वर्षाचं, अंगणवाडीत शिकणार. मी बघितलं अंगणवाडीमध्ये 26 जानेवारी दिवशी ते बाळ झेंडावंदनला गेलेला फोटो बघितला. इतकं वाईट वाटायला लागलं की अशा घटना घडतातच कशा. अशा नरधामाला आता माझ्या भगिनीने सांगितलं की ह्याला इन्काउंटर केला पाहिजे. ज्या पद्धतीनं बदलापूर या ठिकाणी पोलिसांनी आणि सत्ताधाऱ्यांनी आणि प्रशासनानं इन्काउंटर करून त्याला मारलं, त्याच पद्धतीनं ह्या अवलादीला देखील इन्काउंटर केला पाहिजे. त्यावेळी श्रद्धांजली वाहिल्यासारखी या बाळाला होईल. बांधवांनो, आपल्याला अशा घटना घडू नयेत म्हणून काल उमदी पोलिसांनी काम चांगलं केलेलं आहे. अगदी कमी वेळात त्या आरोपीचा छडा लावला. मी प्रत्येक वेळी प्रशासनाला सांगतोय की संख्या या ठिकाणी पोलीस स्टेशन झालं पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी कॉलेज आहे, ज्या ठिकाणी हायस्कूल आहे, ज्या माझ्या भगिनी आहेत, ज्या मुली आहेत शिकतात, त्या ठिकाणी नशेखोर मुलं तिथं जातात, माझ्या मुलींच्या माझ्या भगिनींची छेड करतात. अशा ठिकाणी पोलिसांनी निर्भय पथक नेमून त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. भविष्यात अशा घटना घडणार नाहीत का? प्रत्येकाच्या घरात मुली आहेत, भगिनी आहेत, माता आहेत, प्रत्येकाच्या घरात आहेत. तर प्रत्येकाने एक आपण स्वतःहून संरक्षण आपल्या भगिनीचं केलं पाहिजे. आणि मी एक विनंती करतो पोलीस अधीक्षकांना की आपण लवकरात लवकर फास्ट ट्रॅकमध्ये निकाल लावावा आणि त्या नराधमाला फाशी व्हावी, ही मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि या बाळाला मी श्रद्धांजली वाहतो आणि त्या कुटुंबियाशी जे
करजगी येथे अत्यंत निंदनीय ही जे कृत्य झालं, प्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदजी पवार यांच्यातर्फे निषेध व्यक्त करतो. आज जी मुलगी जिनं अजून त्या जगात जन्म घेतला आणि अजून जग बघण्याच्या अगोदर आज ते काल त्याची निगरून पटलांना अत्याचार करून जे हत्या झाली, अशा घटना घडू नये म्हणून आज आपल्या समाजामध्ये प्रबोधन करण्याची गरज आहे. त्याला निश्चितपणानं फाशी होईल, शिक्षा होईल, परंतु गेलेलं बाळ आपल्याला परत मिळणार नाही. परंतु समाजामध्ये ही वाढत चाललेली दरी, महिलांच्या बाबतीत समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन हा बदलला पाहिजे आणि हे प्रबोधन झाल्याशिवाय शासनानं निश्चितपणानं याच्यावर गंभीर विचार करण्याची गरज आहे. सर्व पक्षी असतील, संघटना असतील, आज या मोर्चाच्या निमित्तानं आपण सर्वजण आज आपण बोलतोय, परंतु आपल्या घरापासून, गल्लीपासून आपल्या गावामध्ये अशी विकृती असणारी माणसं खड्यासारखी बाजूला काढणं आज गरजेचं आहे.
ह्या घटनेचा मी अंतःकरणपूर्व निषेध करतो आणि अशा नराधमांना एक दिवस सुद्धा जगण्याचा हक्क त्यांना नाही. जलदगती कोर्टामध्ये जास्तीत जास्त शिक्षा म्हणजे फाशी ही झाली पाहिजे, अशा सर्व समाजाची मागणी आहे. त्यासाठी वकील संघटनेने सुद्धा पुढाकार घ्यावा, त्यांनी अशी केस घेऊ नये आणि जेणेकरून प्रशासन आणि आपला समाजाचा दबाव 100% त्यांना ही शिक्षा झालीच पाहिजे, अशा पद्धतीचं आत्ताची भावना आहे. सर्व समाज इथून पुढं अशा विकृत घटना घडू नयेत म्हणून जागरूक राहणं, सातत्यानं त्याबद्दल विचार करणं, त्याच्याबद्दल जनजागृती करणं हे अत्यंत महत्त्वाचे आहे. ह्या चिमुकलीस मी अंतःपूर्व मी मनापासून भारतीय जनता पार्टी आणि माझ्या सर्व संस्थेकडून मी श्रद्धांजली वाहतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.